प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रधान भूमीत विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञानमंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. प्रबुद्ध विचारांचे प्रवर्तक, कवी, ज्येष्ठ लेखक आणि विचारवंत असणारे आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सर आपल्यासोबत आहेत आणि सरांच्याच कबीरवाणी या पुस्तकावर हा आपला विशेष कार्यक्रम आधारित आहे. सर, तुमचं मनापासून स्वागत. आजच्या कबीरवाणीला सुरुवात करूयात. नदीची लाट देखील आहे, नदी तर नदीत आणि लाटेचे वेगळे काय? उठता पाणी बसता पाणी सांग तरी फरक तो काय? नदीचे नामांतर होई लाट लाट म्हणता जल का लोपते? विश्व परब्रह्म एका मागे एक आणि माळेचे जसे चालले. तर सर, नदी आणि लाट या भिन्न आहेत, मात्र त्या एकच आहेत, तर ह्याचा वेगळेपणा काय? म्हणजे
कबीर जे सांगतात, जगातलं सृष्टीचं एक विश्वात्मक तत्त्वज्ञान सांगतात. जसं ज्ञानेश्वर म्हणतात की हे विश्वात्मक देवे, त्याप्रमाणे ते म्हणतात की नदी आहे आणि नदीमध्ये लाट आहे. लोक काय म्हणतात, ही लाट आहे, ही नदी आहे, पण लाट आणि नदीमध्ये वेगळेपण नाही, ते एकच आहेत. एकातूनच ते उत्पन्न होते आणि एकातच ते विलीन होते. तर माणसामध्ये देखील असाच भ्रम उत्पन्न होतो की लाट वेगळी आणि नदी वेगळी, चैतन्य वेगळं आणि चेतना वेगळी. तर असं नाही आहे. चेतना आणि चैतन्य हे एकच याच्या बाजू आहे, त्या फक्त रूप बदलतात. ज्याप्रमाणे नदीमध्ये खूप लाटा येतात, तरंग येतात, शांत पाणी असतं आणि ते शांत पाण्यामध्ये जर आपण खडा टाकला तर ते चारीकडे एक वर्तुळ तयार होतं आणि हळूहळू ते वर्तुळ विलीन होतं. याचं फार सुंदर रामधारी सिंह दिनकरची एक छोटीशी कविता अशी आहे की ते म्हणतात की कंकरी मारो नाही, दगड मारू नका, कंकरी मारो नहीं तरी छोडो नहीं, पुलक करने में तुम्हें उन्मेष होता है, लहर बनने में सलील को क्लेश होता है. लाट बनण्यामध्ये देखील पाण्याला वेदना होत आहेत हे तुम्हाला कळत नाही. आज मी काही वाचलं काही ठिकाणी, ओशोच्याच भाषणात ऐकलं कदाचित, की त्याच्यामध्ये ते म्हणतात की पाण्यावर अजून संशोधन झालं नाही आहे आणि आता संशोधन होत आहे. आणि त्यातलं पहिलं संशोधन असं झालं आहे की पाणी हे खूप, ज्याला आपण म्हणतो की भावनाशील आहे आणि ते ताबडतोबीनं ज्याला आपण म्हणतो की त्याची चेतना जी आहे ही फार विलक्षण आहे आणि त्याचं जे वेगळेपण आहे ते अजून शोध लागायचा आहे लोकांना. पण संतांच्या मनात ह्याच गोष्टी आधी आल्या आहेत की लाट आणि पाणी ह्या तुम्ही वेगळ्या करू शकत नाहीत, जगामधले चेतना आणि चैतन्य वेगळं करू शकत नाहीत. आणि म्हणून पाण्यातलं जे एक जीवन आहे आणि जीवन हेच पाणी आहे, कारण सगळं जीवन आपण म्हणतो की पाण्याशिवाय जीवन व्यर्थ आहे आपलं, म्हणून जीवनाला दुसरं नाव पाण्याचंच नाव दिलेलं आहे, म्हणून जीवन आपण म्हणतो त्याला. तर त्यामध्ये ते म्हणतात की नदी तीच आहे, लाटही तीच आहे, फक्त पाहणाऱ्यांची दृष्टी आणि स्वरूप बदललेलं आहे. लाट लाट दिसते, पुन्हा ती समावते, संपवते आणि परत स्थिर होते. एक लक्षात ठेवा, नदी वाहते आपण म्हणतो, नदी तसं वाहत नाही आहे पहा, नदी ही स्थिर आहे, फक्त जे अतिरिक्त पाणी येत असतं ना ते वरून वरून जात असतं, खाली खूप खोलवर काहीही वाहत नाही आहे. जर आपण ते हे लक्षात घेतलं तर लक्षात येईल की ह्या गोष्टी वरवरच्या आहेत. मानवीय जीवन याच्यामधल्या सगळ्या वेदना, दुःख या गोष्टी वरवरच्या आहेत, खाली सगळं स्थैर्य आहे, स्थिरता आहे आणि एक शांत असा भाव आहे. आणि त्यामध्ये जाण्यासाठी कबीर सांगतात की नदीचं वेगळेपण काय, लाटेचं वेगळेपण काय, त्या एकच आहेत, त्या आपण वेगळ्या करू शकत नाही. त्याप्रमाणे परमेश्वर आणि मनुष्य याला आपण वेगळे करू शकत नाही.
नदी आणि लाट वेगळी दिसत असली तरी ती एक कशी आहे, त्याचप्रमाणे माणूस आणि परमेश्वर हा वेगळा जरी असला तरी एकच कसा आहे ह्याचं विस्ताराचं स्वरूप सरांनी आज आपल्याला कबीरवाणीतनं सांगितलं. भेटूयात पुढच्या भागात नवीन पदासह. बघत रहा कबीरवाणी. नमस्कार. कबीर असं म्हणतात, जब मैं था तब हरी नहीं, अब हरी है मैं नहीं. आयुष्यामध्ये एक तरी प्रत्येकाला गुरु असावा असं म्हटलं जातं आणि या दोह्यातनं पण काहीसं हेच सांगितलंय, तर काय सांगाल?
कबीर असं म्हणतात की जब मैं था, माझ्या मनामध्ये जेव्हा माझ्याविषयीचा अहंभाव होता तेव्हा मी नव्हतो. मग जेव्हा अहंभाव गेला, म्हणजे अहंभाव असतो तेव्हा हरी नसतो, जेव्हा हरी आला तेव्हा अहंभाव गेला.